श्री स्वामी समर्थ. गोपद्मांची कहाणी ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाची सभा बसल्या आहेत. ताशे मरफे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत. तो तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदंगाच्या भेऱ्या फुटल्या. असे झाल्यावर सभेची आज्ञा झाली, करारे हाकारा, पिटारे डांगोरा, गावात कोणी वानवशा वाचून असेल त्याच्या पाठीचा तीन बोटे कंकर काढा, तंबोऱ्याला तारा लावा, कीर्तन लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. अशा आज्ञा ऐकल्यावर कृष्णदेव मनी भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वाणवसा घेतला नसेल. ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिने काही वाणवसा केला नव्हता. तेव्हा कृष्णांनी तिला वसा सांगितला. सुभद्रे, सुभद्रे, आखाड्या दशमीपासून तीस तीन गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोठ्यात काढून त्यांची पूजा करावी. हा वसा कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्ष करावं. उद्यापनाचे वेळी कुमारिकांना जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्यांचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसवून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. लागलीच सुभद्रेने सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं सुभद्रा वानवशाशिवाय आहे. असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिनं वसा वसला आहे. पुढे येता येता गावाबाहेर एक हत्तीण वानवशाशिवाय दिसली. ती दक्षिणेस पाय आणि उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं ह्या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण.